नमस्कार आजोबा.
नमस्कार नमस्कार.
आपण गेले 3 दिवस शरीराला अंगाला तेल लावणं, शिरोधारा, अभ्यंग अशा स्वरूपाची आयुर्वेदाची चिकित्सा आपण घेतो आहोत सध्या.
हां, बरं. पंच. हो.
आज आपण डोक्याला जळवा पण लावल्या.
होय.
तर आता वयोमानानुसार होणारे जे चेंजेस आहेत, मेंदूला रक्तपुरवठा पुरेसा होत नाही, नजरेवरती परिणाम होतो आणि मग डोळ्याचा पडदा पातळ होतो किंवा शरीराला एक अशक्तपणा असतो, डोकं जडजड असतं, तर असे त्रास होत असतात.
होय होय.
तर ते तुम्ही सगळे अनुभवताय आणि त्या त्रासांना लक्षात घेऊन तुम्ही आपल्याकडे आलेले आहात.
होय होय होय. होय.
तर आता कुठलाही व्याधी म्हटला की लगेच काय अगदी जादूची कांडी फिरवल्यावरती काय असं चमत्कार घडतो असं घडत नसतं.
नाही हो.
पण तुम्ही आता आपल्याकडे आलेत एक 3 दिवस आणि जे काही आयुर्वेदाची चिकित्सा सुरू केलेली आहे, जी पुढे काही महिने चालणारी आहे, तर याच्यामध्ये सुरुवातीचे जे 2-3 दिवस आहेत ज्याच्यामध्ये आपण हे काय काय तुम्हाला चिकित्सा सुरू केली आहे, तर या 3 दिवसाचा तुम्ही काही अनुभव तुमच्या भाषेमध्ये सांगू शकाल का?
हां, या 3 दिवसामध्ये पूर्वी माझे 3 दिवसापूर्वी माझं मन एकदम बेचैन होतं आणि माझा मेंदू येता मला वाटतं मेंदूला काहीतरी झालं आहे का काय असं वाटायचं. पण आज हे 3 दिवस पंचकर्म मी घेत आहे आणि त्यामुळे मला एकदम रिलॅक्स वाटतं आहे.
छान.
काय आणि
शरीराचे त्रास काय असतील ते सावकाश सावकाश बरे होतील, वयोमानानुसार वेळ लागतो, पण एक मनाला छान वाटणं, रिलॅक्स वाटणं, मेंदूला डोक्याला हलकं वाटणं ही सुद्धा तेवढीच आवश्यक गोष्ट आहे.
हो, ते बरं होतील. हो हो होय होय. होय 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 हो हो जरूर.
तर याच्यामध्ये एक मनाला रिलॅक्स वाटणे, तसं तुम्हाला अजून काही बारकावा तब्येतीतला, तुमच्या लक्षणांमधला असं काही तुम्ही वर्णन करू शकाल का?
हो. हां.
तुम्हाला ताप आला होता परवांचा अनुभव सांगा.
हो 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 बरोबर.
हां,
ताप आला होता मला, पण लगेच मी रिकव्हर झालो लगेच. या पंचकर्म किंवा ह्या उपचार घेतल्यामुळे, चिकित्सेमुळे लगेच
म्हणजे येस, म्हणजे एक त्या चिकित्सेमध्येच हां उलटी झाली, ताप आला आणि त्याला आपल्याला कुठली इंजेक्शनं, गोळ्या काही घ्यावं लागलं नाही.
इंजेक्शन काही काही नाही घेतली, काही.
काही सोप्या पुड्यांनी आणि भस्मांनी ते ताप बीप सगळं गायब झालं.
हो हो,
आणि 3 दिवस तुमचे आता एकंदर कसे आहेत? छान.
एकदम उत्कृष्ट असे गेले झाले.
म्हणजे पुन्हा कधी तुम्हाला असंच 3 दिवस बोलवलं तर यायला आवडेल का?
परत हो, अगदी जरूर जरूर. हो अगदी.
छान छान छान.
आणि आज काय आहे, आज मला इथे माझ्या या डोळ्यांना जरा थोडासा त्रास होतो आहे, अंधुक असं दिसत होतं.
हां हां हां.
आणि त्यावेळेला आज
जळू लावल्या.
जळू लावलेले आहे आणि त्या जळू लावल्यामुळे काही अशुद्ध रक्तसुद्धा गेलं आहे.
हां हां हां. हो.
त्यामुळे माझं मेंदूचं हलकेपण एकदम झालेलं आहे, एकदम छान वाटतं आहे.
छान छान. हलकं वाटतंय, छान वाटतंय, सुंदर.
ओके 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 ओके.
मला हे बघा, मी हे आकडे दाखवतोय तुम्हाला मोबाईलच्या मागून.
हो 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 हो
हा तुम्हाला आकडा सांगता येतोय का बुटांचा?
हो. चार आकडे, चार चार, दोन बोटं आहेत, एक आहे.
किती? हे किती? हे किती? एक नंबर, सुंदर, छान.
हां हां हां.
म्हणजे डोळ्याच्या पडद्याला, रेटिनाला तो सगळा पातळ झालेला आहे.
त्याला हां थोडंसं
त्याची ॲलोपॅथीमध्ये काही चिकित्सा आणि काही नाहीच, ऑपरेशन वगैरे काही असतं, पण ते सगळं म्हणजे काही गॅरंटी नाही त्याला.
हां हां. नाही नाही.
पण आत्ता तुम्ही जे काय आत्ता आम्ही तुम्हाला आकडे दाखवतोय ते एवढ्या साधारण एक 2-3 फूट अंतरावरनं तुम्ही बोटांचे आकडेसुद्धा सांगताय ओळखून.
अच्छा. हो, बरोबर आहे, बरोबर. हो, ओळखू शकतो, सांगतो. हो हो.
इतपत मी कोणत्या रंगाचा शर्ट घातलेला आहे?
पीत रंगाचा आहे, पिवळ्या रंगाचा शर्ट आहे.
व्हेरी गुड, रंग ओळखता येतोय.
Thank you, thank you. हो, ओके.
या माझ्या बोटामध्ये काही घातलेलं आहे का?
हे अंगठी आहे एक बोटात.
अंगठी आहे, छान.
हो.
आणि माझ्या डाव्या हाताचा तुम्हाला मी दाखवतोय, ह्यात काय दिसतंय?
हां.
कुठल्या रंगाचं काय आहे हातात माझ्या?
एक कडं दिसतं आहे,
हां, कसलं आहे ते?
पांढऱ्या अंग, चांदीचं किंवा स्टील असं काहीतरी चांदीचं.
चांदीचं. येस येस, चांदीचं कडं आहे.
हां, कडं.
व्हेरी गुड, छान. आणि काय हवं हो? हां, Yes yes, धन्यवाद धन्यवाद.
बरं, okay. Thank you, thank you sir, thank you, thank you.
हां, धन्यवाद धन्यवाद.
हां.